ranjit kasle नावाच्या एका बडतर्फ पोलीस उपनिरीक्षकाची सध्या महाराष्ट्रभर जोरदार चर्चा सुरू आहे. अलीकडेच त्याला अटक करण्यात आली, पण कोठडीत जातानाही त्याचा आत्मविश्वास डगमगलेला दिसत नव्हता. उलट तो हिरो असल्यासारखा मस्तपणे वावरताना अनेकांच्या नजरेत भरला. पोलिसांना आता त्याच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर करायचा आहे, कारण अनेक खळबळजनक व्हिडिओ आणि गंभीर आरोप याच फोनमधून बाहेर आले आहेत. या व्हिडिओंमध्ये फक्त राजकीय आरोपच नाही, तर काही आर्थिक व्यवहारांचाही थेट उल्लेख आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. या प्रकरणाचा गाभा खोलात गेल्यावर ranjit kasle कोण आहे याचा मागोवा घेणं गरजेचं ठरतं. 2014मध्ये महाराष्ट्र पोलीस सेवेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्याची भरती झाली होती. पहिली पोस्टिंग मुंबईतील DB मार्ग पोलीस ठाण्यात झाली, जिथे त्याने तब्बल 3.5 वर्षे सेवा बजावली. त्यानंतर लॉकडाऊन नंतर त्याची बदली छत्रपती संभाजीनगर येथे झाली. तिथे एका पॉस्को प्रकरणात साक्ष देण्यासाठी आरोपीकडून 20,000 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आला. ही माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागापर्यंत पोहोचवली आणि सापळा रचून त्याच्यावर कारवाई करण्यात आली. यानंतर कासलेची बदली बीडमध्ये झाली आणि त्याने तिथे सायबर पोलीस स्टेशनमध्ये काम पाहायला सुरुवात केली. इथे एका सायबर फसवणुकीच्या प्रकरणात त्याला चौकशीची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना न कळवता तो या प्रकरणाच्या तपासासाठी थेट सुरतला गेला आणि तिथे आर्थिक व्यवहारात सामील झाल्याचा आरोप झाला. त्यामुळे 26 मार्च रोजी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याला निलंबित केले. कासलेचा वाद इतक्यावरच थांबला नाही. अनुसूचित जमातीबाबत त्याने वादग्रस्त वक्तव्य केलं. लातूरमध्ये कुत्रा उभा राहिला तरी निवडून येईल असं वक्तव्य त्याने केल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर भगवान कांडेकर यांच्या तक्रारीवरून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि शेवटी 17 एप्रिल रोजी त्याला पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. कासलेवर नंतर आणखी आरोप झाले. त्याने स्वतःच्या खात्यावर धनंजय मुंडेंच्या माणसांनी 10 लाख रुपये ठेवल्याचा दावा केला होता, पण प्रत्यक्षात ती रक्कम अंबाजोगाईतील संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे मालक सुदर्शन काळे यांनी पाठवली होती. याबाबत खुद सुदर्शन काळे यांनी पुराव्यासह तक्रार दाखल केली. तसंच दुसऱ्या व्यापाऱ्याने आरोप केला की कासलेने आईच्या उपचारासाठी म्हणून 6 लाख रुपये उसने घेतले होते आणि परत न केल्याने फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. पण जेव्हा रणजीत कासलेने walmik कराडच्या एन्काउंटरचा उल्लेख केला तेव्हा मात्र सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे वळलं. त्याने फक्त एन्काउंटरच नाही तर निवडणुकीतील EVM प्रकरणातही मोठा गौप्यस्फोट करत आपल्याला 10 लाख रुपये देऊन या यंत्रणापासून दूर राहायला सांगण्यात आलं होतं असा दावाही केला. त्यानंतर त्याने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी amruta fadnavis यांच्यावरही आरोप केला. amruta fadnavis ॲक्सिस बँकेत काम करतात, त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना ॲक्सिस बँकेतच खाते उघडायला लावलं जातं आणि प्रत्येक खात्यावरून त्यांना 300 रुपये मिळतात असं त्याने व्हिडिओद्वारे सांगितलं. त्याच व्हिडिओला एका वकील महिलेने amruta fadnavis यांना टॅग करत विचारलं आणि amruta fadnavis यांनी स्वतः त्यावर प्रत्युत्तर दिलं.
तुमच्या या खोट्या राजकीय अजेंड्यात मला का ओढत आहात, असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत मुंबई पोलिसांकडे कारवाईची मागणी केली. इतक्यावरच न थांबता कासलेंनी santosh deshmukh हत्याकांडातही काही गंभीर आरोप केले, ज्यामध्ये एका प्रमुख राजकीय मास्टरमाइंडचा उल्लेख होता. तो मास्टरमाइंड अद्याप फरार असल्याचं त्यानं म्हटलं. त्यामुळे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी त्याला पूर्ण सुरक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. सोशल मीडियावरही कासलेचा एक वेगळाच अवतार दिसतो. दबंग अधिकारी स्टाईलमध्ये तो व्हिडिओ पोस्ट करत असतो. त्याचे तिथे चांगलेच फॉलोअर्स आहेत. मात्र त्याने केलेल्या गंभीर आरोपांमधील सत्यता काय हे पोलीस तपासातूनच पुढे येणार आहे. आणि एकीकडे आरोप करत असलेल्या कासलेवरच आता नवनवे गुन्हे दाखल होत असल्याने ही कहाणी वेगळंच वळण घेताना दिसत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.